कन्या नरेंद्र नाथ पाटील, मी जिजाऊ बोलते. माझ्या मातीतील माणसांच्या मनात गुलामीची जाळीर पसरली होती, हृदयात निश्चित पडली होती. नव्हती गुलामीची चाल, अन्याय राजवटीविरुद्ध आवाज उठवण्याची हिंमत. अशा वेळी स्वराज्य संकल्पक शहाजीराजांच्या मार्गदर्शनाने मी बान्ना शिबांना वयाच्या बारा वर्षी पुण्यात आले. सोबत होते ते जीवाभावाचे सहकारी आणि गवळ्यांच्या सहकार्याने ह्याची सुरुवात लवकर झाली. एक आई म्हणून मला याचा प्रचंड अभिमान वाटतो. स्वराज्याची स्थापना झाली, रयत सुखानं जगू लागली. पण माझ्या या शुभावर, ह्या स्वराज्यावर संकटे अनेक आली. अफजल खान, शाहिस्ते खान, पुरंदरचा वेढा आणि औरंगजेब अशा एक ना एक संकटावर माझा मुलूक पुरून उरला. माझा शिवबा छत्रपती झाला. मी जिजाऊ म्हणून एकच विनंती करते, आपण आपल्या मुलांवर शिवबासारखे संस्कार करा आणि घराघरा शिवाजी घडवा. जगदंब जगदंब.